नमस्कार, मी Vijayashree Abhyankar. आज मी तुमच्याशी गप्पा मारणार आहे ग्रीसमधल्या आयलंडबद्दल. सँटोरिनी, मिकोनो, क्रीट, रोडी, पारोस असे अनेक बेटं आहेत ग्रीसमध्ये आणि त्या प्रत्येकाची काहीतरी वेगळी खासियत आहे. पण मी तुमच्याशी बोलणार आहे ते सँटोरिनी आणि मिकोनो या दोन आयलंड्सबद्दल. विमानातून जाताना मला एक क्रिसेंट मून म्हणजे चंद्रकोरीच्या आकारासारखं काहीतरी चमकताना दिसलं. ते काय म्हणून बघितलं आणि आमच्या एअर होस्टेसने सांगितलं की ma'am, it's the island you are going to visit, Santorini. एकदम भारी वाटलं मला, चंद्रकोरीसारखं चकाकणारं सँटोरिनी. तर ग्रीसपासून म्हणजे अथेन्सपासून एक 5-6 तास लागतात फेरीनं आपल्याला सँटोरिनीला यायला. आणि सँटोरिनीचा इतिहास असा आहे की आत्ता हे चंद्रकोरीच्या आकारासारखं जे बेट आहे ते पूर्वी होतं पूर्ण चंद्रासारखं म्हणजे सर्क्युलर. परंतु 3500 वर्षापूर्वी पूर्ण जगामध्ये जी काही भौगोलिक उलथापालथ झाली त्याच्यामध्ये एक मोठा व्होल्कॅनो, एक मोठा ज्वालामुखी, तिथं ज्वालामुखीचा स्फोट झाला आणि त्यामुळं समुद्रात सुनामी आली आणि अशा सगळ्या जडणघडणीमध्ये त्या सर्कलमधला म्हणजे त्या बेटाचा, गोलाकार बेटाचा बराचसा भाग हा पाण्याखाली गेला आणि काही भाग वरती उचलला गेला. तोच हा चंद्रकोरीसारखा आकार म्हणजे सँटोरिनी बेट. तर त्या काळामध्ये तिथं मिनॉन सिव्हिलायझेशन होती जी की बरीच प्रगत होती आणि त्या मिनॉन सिव्हिलायझेशनचा एक पार्ट होता फिरा. हे फिरा सिटीचे काही अवशेष आपल्याला अक्रोटिरी या भागामध्ये अजूनही पाहायला मिळतात. त्या काळची भांडी, त्या काळची पाण्याखाली गेलेली शहरं, या सगळ्याचं जतन या सँटोरिनीमध्ये अक्रोटिरी या एरियामध्ये केलेलं आहे. अतिशय उत्कृष्ट असं त्यांनी जतन करून ठेवलेलं हे तिथं एक म्युझियम आहे, ते नक्की बघितलं पाहिजे.
दुसरं असं की ज्वालामुखीचा स्फोट झाल्यानंतर तिथं बऱ्याच डोंगरांचा कलर, त्यातल्या हिल्सचा कलर किंवा मातीचा कलर हा लाल होऊन गेला आणि म्हणून सँटोरिनीला आपल्याला रेड बीच पण बघायला मिळतो. म्हणजे तिथली वाळू जी आहे ती लाल रंगाची आहे, मागचा डोंगर जो आहे तोही लाल रंगाचा आहे आणि त्यामुळं अतिशय सुंदर असा हा निसर्ग दिसतो. बीचवर अनेक लोक तिथे त्या बीचचा आनंद घेण्यासाठी येतात. सँटोरिनीमध्ये अनेक बीचेस आहेत, त्यामध्ये व्हाईट सँड बीच आहे, ब्लॅक सँड बीच आहे आणि रेड सँड बीच पण आहे. अजून सँटोरिनीची खासियत आहे तिथला एक एरिया, त्याचं नाव आहे उय्या किंवा इया. हे का बरं महत्वाचं आहे? कारण त्या चंद्रकोरीमधला एक टोक जे आहे ते सगळ्यात उंचावर आहे आणि तिथून दिसणारा सनसेट हा जगप्रसिद्ध आहे. तिथं आपल्याला चर्चेस पण पाहायला मिळतात. त्या चर्चेसच्या डोमचा कलर ब्लू कलरचा आहे आणि बाकी सगळी घरं व्हाईट कलरची आहे. सँटोरिनीचं ओव्हरऑल लँडस्केपच वेगळं आहे. समुद्रकिनारा आणि त्याच्या बाजूला असलेला डोंगराळ भाग, याच्यामुळं तिथली घरं ही त्या डोंगरावर वसलेली आहेत. म्हणजे ती बांधलेली अशी नाही आहेत, म्हणजे बांधलेलीच आहेत, पण काही घरं ही केव्ह हाऊसेस आहेत. म्हणजे पूर्वीच्या काळी लोक या ज्वालामुखीपासून वाचण्यासाठी किंवा तिथल्या ओव्हरऑल वेदर कंडिशन, म्हणजे तिथे खूप जोराचा वारा सुटतो आणि प्रखर उन्हाळा पण असतो, ह्याच्यापासून वाचण्यासाठी या गुहेमध्ये राहत होती आणि त्या केव्ह हाऊसेसना तिथं अतिशय महत्व आहे. म्हणजे तिथं जाऊनच प्रवासी लोक राहतात. आज सुद्धा त्या केव्ह हाऊसेसमध्ये जाऊन लोक राहून तिथला अनुभव घेतात. ते या केव्ह हाऊसेसचा फायदा असा होता की त्यामुळं तुमचं प्रोटेक्शन होतं उन्हामुळं, दुसरं वाऱ्यामुळं आणि आतमध्ये थंडावा राहतो आणि तिसरं हे एकदम मर्ज होतं. म्हणून कधी कधी जेव्हा समुद्रावरनं पायरेट्स अटॅक करायचे त्यावेळी त्यांना सुद्धा हे नक्की इथं काही कोणी राहतं आहे का, इथं काहीच नाही आहे, अशी त्यांची त्यांना चकवा देण्यासाठी पण या केव्ह हाऊसेसचा उपयोग होता. सँटोरिनीमध्ये किंवा मिकोनोमध्ये घरांचा रंग पांढरा शुभ्र, त्यांचे दरवाजे खिडक्या हे वेगवेगळ्या रंगानं रंगवलेले, पण जास्ती करून निळ्या रंगानं रंगवलेले आणि कोबल स्टोनवाले रस्ते असलेल्या छोट्या छोट्या गल्ल्या. एकदम वेगळा प्रकार आहे. इथं वाहनानं जाणं शक्यच नाही, तुम्हाला चालतच फिरावं लागतं.
तर इथलं हे जे आर्किटेक्चर आहे किंवा या घरांची रचना आहे यांना सायक्लॅडिक आर्किटेक्चर असं म्हणतात. सायक्लॅडिक म्हणजे बेटांवरचं आर्किटेक्चर. ही सिम्पलिस्टिक पांढऱ्या रंगाची घरं आणि त्यांच्या प्रत्येक कॉर्नर आणि इव्हन टॉपसुद्धा कुठेही कडा धारदार केलेल्या नाही आहेत. याचं कारण असं म्हणतात की तिथं खूप जोराचा वारा सुटतो आणि त्या वाऱ्यामुळं त्या बिल्डिंगच्या स्ट्रक्चरला धक्का लागू नये म्हणून त्यांनी ते सगळं स्मूथ आउट केलंय. पांढरा रंग दिला त्याची दोन कारणं आहेत. एक तर भयंकर प्रखर असा उन्हाळा असतो आणि त्या सूर्याच्या किरणांना रिफ्लेक्ट करण्यासाठी, म्हणजे ही घरं थंडीच्या काळामध्ये पण उबदार राहतात आणि उन्हाळ्यामध्ये थंड राहतात. पण ह्याच्या मागं अजून एक कारण आहे. 1930 साली एक कॉलराची साथ आली होती आणि कॉलराच्या साथीपासून वाचण्यासाठी सगळ्या घरांना चुन्याच्या रंगानं रंगवावं असा आदेश ग्रीस सरकारनं काढला. चुन्याचा रंग म्हणजे चुना हा डिसइन्फेक्टंट असतो आणि त्यामुळं सगळी घरं पांढऱ्या रंगानं रंगवली गेली आणि त्याच्यानंतर पांढरा रंग ही ग्रीसची एक ओळखच बनून गेली. आज या पांढऱ्या रंगांच्या घरांना बघण्यासाठीच तिथं टुरिस्टची रांग लागली आहे. अजून एक गोष्ट तिथं मला जाणवली ती म्हणजे तिथं आहेत पूर्वीच्या काळी वापरल्या गेलेल्या विंडमिल्स. या विंडमिल्सचा काय उपयोग बरं? तर असं होतं की ही बेटं आहेत आणि ह्या बेटांवर असं हवामान पण एकदम एक्स्ट्रीम, थंडीत खूप थंड, उन्हाळ्यात खूप गरम आणि समुद्रकाठ, त्यामुळे सँड, त्यामुळे तिथं काही पिकत नाही, काही उगवत नाही. मग त्या लोकांना ते जगणार कसे, त्यांचा व्यवसाय काय? तर ते लोक काय करायचे, त्यांच्याकडे आहे भरदार वारा, सुसाट वारा, एवढा वारा की त्यांना माणूस उडून जाईल. या गोष्टीचा त्यांनी पुरेपूर उपयोग करून घेतला. त्यांच्याकडे धान्य नाही आहे पण त्यांच्याकडे इन्स्ट्रुमेंट तर आहे. म्हणजे काय, त्यांनी विंडमिल्स तयार केल्या कारण त्या एवढ्या वाऱ्याच्या वेगामुळं भरदार चालतील म्हणून त्यांनी असा व्यवसाय सुरू केला की ते ग्रेन्स आणतील, म्हणजे गहू, तांदूळ हे सगळं किनाऱ्यावरून आणतील आणि इथं ते दळलं जाईल त्यांच्या ब्रेडसाठी आणि मग ते तिथून बाकीच्या देशांना किंवा दुसऱ्या भागांना सप्लाय करतील. म्हणजे हे त्यांचं जीवनाचं, रोजच्या दैनंदिन जीवनाचं किंवा असं म्हणा उदरनिर्वाहाचं एक साधन होतं. आणि त्याचं अजून आता तर मॉडर्न टाइम्स आले, आता नवीन गिरण्या आल्या, परंतु तरी त्यांच्या इतिहासाची एक साक्ष म्हणून त्यांनी त्या विंडमिल्स तिथे अजूनही ठेवल्या आहेत. त्या विंडमिल्सचं स्ट्रक्चर पण खूप छान आहे. त्या 2 ते 3 मजली आहेत आणि एका फ्लोअरला पीठ साठवायची जागा, एका फ्लोअरला धान्य साठवायची जागा, अशा प्रकारे त्याची रचना आहे.
मला खूप कौतुक वाटलं की आपल्याकडं काही नाही म्हणून रडत बसण्यापेक्षा त्या लोकांनी आपल्याकडं काय आहे, नॅचरली काय अवेलेबल आहे, त्याचा उपयोग कसा करून घेतलाय हे इथं खूप बघण्यासारखं आहे. बाकी मिकोनो आणि सँटोरिनीमध्ये लोक फक्त मजा करायला येतात, बीचवर समुद्रामध्ये डुंबायला येतात. एवढ्या उन्हाळ्यामध्ये पण समुद्राचं पाणी थंडगार असतं, त्यामुळे उन्हाचा त्रास होत नाही. हा एक तिथला फायदा. दुसरं, तिथं तुम्ही काहीही करू शकता, म्हणजे पाहिजे तेवढं एन्जॉय करू शकता. तिथे कोणीही तुम्हाला जज करत नाही. तिथे कुठलाही धर्म तुम्ही पाळलाच पाहिजे, हे केलंच पाहिजे, असं काहीही रिस्ट्रिक्शन नाही आहे. म्हणून लाखो टुरिस्ट या दोन्ही ठिकाणी येतात. खरं पाहता तिथं गेल्यावर असं वाटतं की अरे हा स्वर्ग तर नाही आहे, कारण की ऑफिस असतं, ट्रॅफिक असते, अभ्यास असतो, या सगळ्या गोष्टींचा तिथं गेल्यावर पूर्ण विसर पडतो, फक्त मजा करायची. तर अशा ह्या सँटोरिनी आणि मिकोनोला सुंदर लाभलेलं निसर्ग सौंदर्य, तिथली सुंदर टुमदार साधीसुधी अशी घरं आणि तिथले सुंदर रस्ते. तुम्हाला जर ग्रीसची अजून काही माहिती हवी असेल तर जरूर मला कॉन्टॅक्ट करा. Thank you.